अन्नसुरक्षा योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांनी ई केवायसी तीस सप्टेंबर अखेर पूर्ण करा. शिधावाटप दुकानामध्ये ई पास मशीनवर आधार प्रमाणीकरण सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिधापत्रिकासोबत संलग्न करण्यात आलेले आधार क्रमांक बरोबरच असल्याचे तसेच शिधापत्रिकेमध्ये नमूद असलेल्या व्यक्ती त्याच आहेत का याची खात्री करण्यासाठी आधार प्रमाणीकरण ई केवायसी होणं आवश्यक आहे. त्याद्वारे शिधापत्रिकेमध्ये योग्य व्यक्ती असल्याची खात्री होईल.
अन्नसुरक्षा योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व लाभार्थ्यांनी धान्य घेतेवेळी कुटुंबातील सर्व सदस्यांसह नजीकच्या रास्तभाव दुकानात जाऊन दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेर आपले आधार प्रमाणीकरण ई केवायसी पूर्ण करून घ्यावं, असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केलंय. याच अनुषंगानं तारदाळमधील सर्व रेशन कार्ड धारकांनी आपले ई केवायसी तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत करून असं आवाहन तारदाळ विकास सेवा सोसायटी नंबर एकच्या वतीनं करण्यात आलंय. सर्व रास्तभाव दुकानामध्ये आधार प्रमाणीकरण मोहीम राबवण्यात येते. आधार प्रमाणीकरण करण्यासाठी कोणत्याही कागदपत्रांची आवश्यकता नाही. तसेच कोणत्याही रास्तभाव्य धान्य दुकानातून आधार प्रमाणीकरण ई केवायसी करता येणार आहे. आधार केवायसी न केल्यास भविष्यामध्ये अन्न सुरक्षा योजनेचा लाभ बंद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.